मंडळी, सध्या मराठी मनोरंजन विश्वात लगीनघाई पाहायला मिळते. नुकतंच शुभंकर एकबोटे आणि अमृता बने यासोबतच चेतन वडनरे आणि ऋतुजा धारप यांनी लग्नगाठ बांधली आहे. आता लवकरच आणखी एक मराठमोळी अभिनेत्री लग्नबंधनात अडकणार आहे. या अभिनेत्रीने इंस्टाग्रामवर नुकते तिच्या साखरपुड्याचे फोटो शेअर केले आहेत. तर मराठी कलाविश्वातील लोकप्रिय अभिनेत्री सोनाली साळुंकेचा साखरपुडा थाटामाटात पार पडला आहे. अभिनेत्रीने रंग माझा वेगळा या मालिकेत प्रमुख भूमिका साकारून प्रसिद्धी झोतात आली होती. गेल्या अनेक वर्षापासून सोनाली मराठी मनोरंजन विश्वात सक्रिय आहे. साखरपुड्याचे फोटो शेअर करत तिने लोकेशन धुळे असं लिहिलं आहे. यावरून अभिनेत्रीचा साखरपुडा धुळ्यात पार पडल्याचं स्पष्ट होतंय. तर अभिनेत्री सोनाली हिच्या कामाबद्दल सांगायचं झालं तर तिने छोट्या बयोची मोठी स्वप्न, रंग माझा वेगळा, गाथा नवनाथांची, विघ्नहर्ता गणेश अशा विविध मालिकांमध्ये महत्त्वपूर्ण भूमिका साकारल्या आहेत. याशिवाय तिने रंगभूमीवर देखील काम केलं आहे. आता ती आयुष्याच्या नव्या इनिंगला सुरुवात करत आहे. सोनाली साळुंके हिला साखरपुड्यासाठी आपल्या चॅनलकडून सुद्धा मनपूर्वक शुभेच्छा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.